नमस्कार. अमृताने खूपच घाणेरडी चाल खेळलेली असते. कावेरीला जिवंतपणे खड्ड्यात तिने पुरून ठेवलेलं असतं आणि हे सर्व ती चिकूला दाखवत असते. त्यावेळेला ती चिकूला म्हणत असते, बघ बघ तुझ्या आईला शेवटचं बघून घे, नंतर मग मला बोलू नकोस म्हणून तुला दाखवलं. तर इकडे यश आणि विद्या कावेरीला शोधत असतात, पण यशला मात्र कावेरी कुठेच सापडत नसते. त्यावेळेला विद्या यशला म्हणते, यश भाऊजी तुम्ही जरा शांत राहा, मला कळतंय तुम्हाला कावेरीची काळजी वाटतेय, पण खरं सांगू का, कावेरी वहिनींना काही होणार नाही, तुमचं प्रेम आहे ना त्यांच्यासोबत. त्यावेळेला लगेच यश म्हणतो, नाही वहिनी, वहिनी खूपच मला भीती वाटते, मला कळतंय ना कावेरी खूप मोठ्या संकटात आहे, त्यांना माझी गरज आहे. तेव्हा लगेच विद्या म्हणते, प्लीज यश भाऊजी प्लीज शांत व्हा, काही होणार नाही, माझ्यावरती तुम्ही विश्वास ठेवा. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अमृताने हायवेवरती मध्येच टेम्पो उभा करून त्याच्यामध्ये चिकूला बसवलेलं असतं आणि तिने दरवाजा लावून घेतलेला असतो आणि ती म्हणते, बस सुवासिनीचा वंश आहेस ना तू, आता तू या टेम्पोमध्ये बसून राहा, आता एक भरधाव वेगाने टेम्पो किंवा ट्रक येईल आणि ह्या टेम्पोला जोरात धडक देईल, म्हणजे तू कायमचा ढगात जाशील आणि माझ्या पाठीकडून एक भलं मोठं संकट जाईल. तर इकडे अमृता तिथून निघून गेलेली असते. इकडे यश आणि विद्या त्या जागी पोहोचलेले असतात जिथे कावेरीला पुरलेलं असतं. त्यावेळेला यश मोठमोठ्याने कावेरी कावेरी अशी हाक मारत असतो, पण कुठूनही रिस्पॉन्स येत नसतो. त्यावेळेला लगेच विद्या बोलते, यश भाऊजी आपण चुकीच्या जागी आलोय असं मला वाटतं, यश भाऊजी लवकरात लवकर चला, आपल्याला लवकरात लवकर इथून निघालं पाहिजे, आपली गरज आहे ना कावेरी वहिनींना, आपल्याला दुसरं ठिकाणी पोहोचलं पाहिजे. त्यावेळेला लगेच मोठ्याने यश बोलतो, नाही, मला असं का वाटतंय की कावेरी इथेच कुठेतरी आहेत, त्यांना माझी इथेच गरज आहे. त्यावेळेला लगेच विद्या बोलते, पण कावेरी वहिनी जर का इथे असत्या तर नक्कीच आपल्याला दिसल्या असत्या ना, पण त्या आपल्याला दिसतच नाहीये, तुम्ही असं का बोलताय? तेव्हा लगेच मोठ्यानी यश बोलतो, वहिनी नाही, कावेरी इथेच आहेत, माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा विद्या बोलते, प्लीज तुम्ही उगाच आता विषय ताणू नका, आपण इथून निघूया का? तेव्हा यश शेवटी तिथून निघत असतो आणि तेवढ्यात त्याचं लक्ष त्या खड्ड्यावरती जातं. तेव्हा लगेच तो विद्याला म्हणतो, का कुणास ठाऊक वहिनी, पण तुम्ही हा खड्डा बघा, जणू काही हा आताच इथे खणलेला आहे आणि याच्यामध्ये कुणाला तरी लपवलेला आहे, प्लीज वहिनी माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच विद्या बोलते, माझा तुमच्यावरती विश्वास आहेच भाऊजी, मला सुद्धा असंच वाटतंय, आपण हा खणून बघूया का? तेव्हा लगेच कावेरी आणि विद्या म्हणून तो खड्डा खणत असतात.
तेव्हा लगेच विद्या बोलते, नाही हो वही, मी सांगते ना वहिनी याच्यामध्ये नाही आहेत. तेव्हा लगेच यश बोलतो, प्लीज वहिनी, मला मला सांगतंय ना माझं मन की नक्कीच कावेरी इथेच आहे. आणि त्याच वेळेला त्यांनी तो खड्डा खणलेला असतो आणि त्यातील ती पेटी बाहेर काढलेली असते आणि त्या पेटीचा दरवाजा उघडताच आतमध्ये बेशुद्ध असलेली कावेरी यशला दिसते. तेव्हा मात्र यश खूपच घाबरतो आणि मोठ्याने ओरडतो, कावेरी. तर इकडे सुहासिनी खूपच टेन्शनमध्ये असते. त्याच वेळेला अमृता घरात आलेली असते. त्यावेळेला सुहासिनी अमृताला म्हणते, अमृता अगं कुठे गेली होतीस तिन्हीसांच्या वेळेला, कळतं का तुला? अगं घरातल्या सुना ना तुम्ही, तरीसुद्धा असं कसं काय वागता? तेव्हा लगेच मोठ्यानी अमृता बोलते, माई माई माझं खूप महत्त्वाचं काम होतं म्हणून मी गेले होते बाहेर. तेव्हा लगेच ती तिथून जात असते. तेवढ्यात सुवासिनी हाक मारते आणि म्हणते, अमृता अगं कुठे मातीत गेली होतीस का? अगं कपडे बघ किती घाण झाले तुझे. तेव्हा लगेच अमृता बोलते, नाही नाही मातीत नव्हते, अगं येत होते ना तेवढ्यात तेवढ्यात मी रस्त्यावरती पडले आणि त्यामुळे सगळ्या अंगाला माझ्या माती लागली आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी सुवासिनी बोलते, ठीक आहे मग जा आता, स्वच्छ होऊन लवकरात लवकर बाहेर ये. ही कावेरी, विद्या, यश कुठे राहिले? तेव्हा लगेच मोठ्यानी अमृता बोलते, तूच तर त्यांना परमिशन दिली आहेस ना बिझनेस करायची, मग आता कशाला विचारतेस मला? आणि तिथून ती निघून गेलेली असते. तर इकडे विद्या आणि यश कावेरीला उठवण्याचा प्रयत्न करतात. शेवटी कावेरीला खूप प्रयत्नानंतर शुद्ध आलेली असते. कावेरी यशला बघून खूपच मोठमोठ्याने रडायला लागते आणि म्हणते, यश यश आपला चिकू कुठे आहे? तेव्हा लगेच यश बोलतो, तुम्ही काय बोलताय, चिकू तर घरात असेल ना? त्यावेळेला लगेच मोठ्यानी कावेरी बोलते, नाही, चिकूला घेऊन अमृता इथे आली होती. मी तुम्हाला सांगते ना, चिकूचा जीव धोक्यात आहे, आपल्याला लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे. आणि ती धडपडत त्या पेटीतून उठते आणि ती इकडे तिकडे चिकूला शोधत असते. त्यावेळेला यश म्हणत असतो, कावेरी कावेरी शांत व्हा, अहो चिकू तर घरातच असेल ना. त्यावेळेला लगेच कावेरी बोलते, नाही ना, चिकू तर घरात नाही आहे, मला माहिती आहे ना चिकू इथेच कुठेतरी आहे. तेव्हा मात्र लगेच तिघंजणं ती शोधायला लागतात, पण त्यांना चिकू कुठेच सापडत नसतो. त्यावेळेला लगेच कावेरी म्हणते, मी सांगते तुम्हाला, चिकू इथेच कुठेतरी आहे. तेवढ्यात भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकवरती कावेरीचं लक्ष जातं.
आणि त्यावेळेला कावेरी मोठ्याने ओरडते, चिकू, आणि ती जोरात रस्त्याच्या दिशेने धावत जाते आणि मधीच हायवेमध्ये उभी राहते. तेव्हा मात्र यश मोठ्याने ओरडतो, कावेरी काय करताय तुम्ही? आणि त्याच वेळेला भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रक ड्रायव्हरने जोरात ब्रेक दाबलेला असतो, त्यामुळे कावेरीचा जीव वाचलेला असतो. तेवढ्यात तिथे यश आणि विद्यासुद्धा येतात. त्यावेळेला यश कावेरीला म्हणतो, कावेरी काय करताय तुम्ही? अहो असं हायवेमध्ये मध्येच येऊन कुणी उभं राहतं का? त्यावेळेला लगेच कावेरी म्हणते, मी सांगते ना यश, या या टेम्पोचा तुम्ही दरवाजा खोला, चिकू आतमध्येच आहे, माझी पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा लगेच यश बोलतो, काय बोलताय तुम्ही कावेरी, कळतंय का तुम्हाला? त्यावेळेला कावेरी बोलते, यश मी तुम्हाला सांगते तेवढं करा. तेव्हा मात्र यश बोलतो, ठीक आहे कावेरी. आणि यशने दरवाजा खोललेला असतो. त्यावेळेला चिकू आतमध्ये बेशुद्ध पडलेला असतो. ते बघून कावेरी मोठ्याने ओरडते, चिकू. तर इकडे घरात चिकू नाही म्हणून सगळ्यांची धावपळ उडालेली असते. सगळेजण चिकूला शोधत असतात. त्यावेळेला अमृता मात्र स्वतःशीच बोलत असते, शोधा शोधा त्या चिकूला शोधा, पण तो चिकू मात्र तुम्हाला कुठेच सापडणार नाही. आता तो चिकू आणि त्याची ती आई कायमची ढगात गेलेत. आता तुम्हाला थोड्या वेळानंतर बातमी येईलच. तेवढ्यात कावेरी चिकूला घेते आणि यश जवळ येते आणि यशला म्हणते, यश बघितलं अमृता किती खालच्या लेवलला जाऊन वागली. त्यावेळेला लगेच विद्या बोलते, या वेळेला त्या अमृताला सोडायचं नाही, ती जे काही वागले ना त्याची शिक्षा तिला द्यायची. त्यावेळेला यश बोलतो, कावेरी चला आपल्याला घरी जायला निघायला पाहिजे. तेव्हा लगेच कावेरी बोलते, नाही आता घरी जायचं नाही तर त्या अमृताच्या तोंडातून सत्य वधवून घ्यायचं. तेव्हा यश बोलतो, म्हणजे कसं? कावेरी तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते स्पष्टपणे बोला. त्यावेळेला कावेरी बोलते, अगदी स्पष्टपणे बोलते, त्या अमृताने मला या खड्ड्यामध्ये जिवंतपणे पुरलं, आता त्याच अमृताला भूत बनून घाबरवून तिच्याच तोंडातून माईंसमोर सत्य वधवून घ्यायचं. तिनेच तिच्या सगळ्या पापाचा घडा स्वतःच्या तोंडाने वाचला पाहिजे. तेव्हा यश बोलतो, कावेरी म्हणजे? त्यावेळेला लगेच कावेरी बोलते, आता सगळीकडे बातमी पसरवा की कावेरी मेली म्हणून, आणि हेच आपल्यासाठी चांगलं असेल. तेव्हा लगेच विद्या बोलते, म्हणजे आता भूत बनवून त्या अमृताची तुम्ही नाकी न आणणार तर? त्यावेळेला लगेच कावेरी बोलते, दुसरा पर्यायच नाही, आता तुम्ही बघा मी कशी वाट लावते ती. तेव्हा मात्र यश मोठ्याने हसतो आणि बोलतो, कावेरी आता मला माहिती आहे ना तुम्ही काय करणार ते. इकडे अमृता शांतपणे बेडरूममध्ये झोपलेली असते.
त्यावेळेला सुवासिनी यामीला म्हणते, अगं काय गं यमुना, ती अमृता कुठे आहे? त्यावेळेला लगेच यामिनी म्हणते, अमृता अमृता तर झोपले. तेव्हा लगेच सुवासिनी म्हणते, कमाल आहे तिची, घरात एवढा मोठा प्रसंग घडलाय तरी सुद्धा हिला कशी काय झोप लागली? तर इकडे अमृता अगदी शांत झोपलेली असते. तेवढ्यात तिला कसला तरी आवाज येतो आणि ती खडबडून उठते. समोर तिने जेव्हा कावेरीला पाहिलेलं असतं तेव्हा तर तिला धक्काच बसतो. त्यावेळेला कावेरी मोठमोठ्याने ओरडत असते, सोडणार नाही तुला, तू मला मारलंस ना मी तुला सुद्धा मारणार, तू आता बघ मी तुला न्यायला आलीये. हे ऐकताच अमृता मोठमोठ्याने ओरडत बाहेर आलेली असते. तेव्हा लगेच सुवासिनी बोलते, अगं काय झालं, कशाला ओरडतेस? त्यावेळेला लगेच मोठ्याने अमृता बोलते, ती कावेरी कावेरी भूत बनून आले. त्यावेळेला लगेच सुवासिनी बोलते, गप्प बस, काहीही बोलू नकोस. त्यावेळेला यश चिकूला घेऊन घरात आलेला असतो. तेव्हा मात्र ती रागाने त्याच्याकडे बघत असते. तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.